नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खडकेवाडा खून प्रकरण उघडकीस, दोन आरोपींना अटक. खडकेवाडा, तालुका कागल इथं घडलेल्या खून प्रकरणाचा तपास 4 तासात उघडकीस आणत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व मुरगुड पोलीस ठाण्यानं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून मृत व्यक्ती स्वप्नील अशोक पाटील, वय वर्ष 27, राहणार कौलगे, तालुका कागल याच्या खुनाचा छडा लावण्यात आला आहे. 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी खडकेवाडा हद्दीत स्वप्नील पाटील याचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत आढळून आला. आरोपींनी डोक्यात गंभीर मारहाण करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला होता. मृताच्या वडिलांच्या फिर्यादीवरून मुरगुड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात तपास पथकानं मृतांच्या संपर्कातील लोकांची चौकशी केली. गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आशुतोष उर्फ छोट्या चंद्रकांत पाटील, वय 25 व सागर संभाजी चव्हाण, वय 34 यांना अटक करण्यात आली आहे. चौकशीत आरोपींनी कबूल केलं की मृत स्वप्नील पाटील यांना एक वर्षापूर्वी आशुतोषच्या चुलत बहिणीची छेड काढल्यानं रागातून हा खून करण्यात आला. आरोपींनी स्वप्नील पाटील यांना निर्जन स्थळी बोलावून डोक्यात दगड घालून ठार केलं. त्यानंतर ओळख पटू नये म्हणून मृतदेहावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि पोलीस अंमलदार रोहित मर्दाने, विजय इंगळे, युवराज पाटील यांनी केला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.